पुण्यातलं पोर्शे कार प्रकरण राष्ट्रवादीच्या ajitpawar गटाच्या चांगलंच अंगलट आलंय. तो अपघात झाल्यानंतर काहीच वेळात राष्ट्रवादीचे आमदार हे पोलीस स्टेशनला जाऊन भिडले आणि तिथून त्यांचं नाव चर्चेत आलं. सुनील टिंगरे यांची पोलीस स्टेशनमधली उपस्थिती अनेक प्रश्न निर्माण करतेय आणि या सगळ्याचाच परिणाम त्यांच्या राजकीय करिअरवर होताना दिसतोय. अवघ्या काही महिन्यांवर येऊन घातलेल्या विधानसभेच्या निवडणुका पाहता विधानसभेसाठी वडगाव शेरी या मतदारसंघाबाबत आग्रही असणाऱ्या भाजपला राष्ट्रवादीच्या सुनील टिंगरे यांनी आयतच कोलीत दिलेलं दिसतंय. या प्रकरणात टिंगरे यांच्या समोरील अडचणी पाहता महायुतीच्या दृष्टीनं ही जागा आता सहज भाजपला सुटेल असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. गेले काही दिवस पुण्यातील पोर्शे कार प्रकरण चांगलंच गाजतंय. या प्रकरणात रोज नवनवीन धक्के देणाऱ्या गोष्टी समोर येत आहेत. बिल्डर बापाच्या अति लाडाच्या मुलानं मद्यधुंद अवस्थेत आलिशान पोर्शे गाडी चालवत दोन निष्पाप I T इंजिनियर्सचा बळी घेतला आणि या घटनेमुळे अवघा महाराष्ट्रच नव्हे तर देशही हादरला. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता devendrafadnavis यांनी pune पोलिसांची भेट घेऊन तपासाबाबत माहिती घेतली. त्यानंतर रोजच या केसबाबत नवनवे खुलासे आणि धक्के देणाऱ्या गोष्टी समोर येत आहेत. दुसरीकडे विरोधी पक्षाकडून या गोष्टीचं राजकारण केलं जात आहे असा आरोप विरोधी पक्षावर केला जातोय. हे सगळं होत असताना राष्ट्रवादीचे दोन्ही गट या प्रकरणात चांगलेच गुंतलेले दिसत आहेत. आरोपीचा जो वकील आहे तो वकील शरद पवारांचा निकटवर्तीय आहे असं बोललं जात आहे. तर अपघात झाल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये अवघ्या काहीच वेळात राष्ट्रवादीचे स्थानिक आमदार सुनील टिंगरे तिथे उपस्थित होते. या त्यांच्या उपस्थितीमुळे त्यांच्यावर चांगलेच शिंतोडे उडवलेत. त्यामुळे येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीची ही जागा भाजपच्या खात्यात जाणार असं बोललं जात आहे. दोन हजार एकोणीसला टिंगरे यांनी भाजपच्या जगदीश मुळीक यांचा पराभव केला होता. जगदीश मुळीक मात्र या जागेवर सध्या आग्रही दिसतायत. ज्यावेळी अजित पवारांनी भाजपसोबत युती करत सरकार स्थापन केलं त्यावेळी नेमकी ही जागा कोणाला सुटणार हा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र सध्या परिस्थिती पाहता ही जागा भाजपला सुटेल असं अनुकूल वातावरण दिसतंय. जगदीश मुळीक हे लोकसभेसाठी देखील इच्छुक होते, मात्र त्यांना यश मिळालं नाही. वडगाव शेरी हा भाजपचा हक्काचा मतदारसंघ आहे, त्यामुळे टिंगरे यांच्या भोवती जे निर्माण झालेलं संशयाचं वादळ आहे ते येत्या विधानसभेला भाजपसाठी पोषक ठरेल की काय अशी चर्चा सध्या पुण्याच्या राजकीय वर्तुळात होताना दिसतीये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.